नमस्कार. आज आपण दारासमोर रांगोळी का काढतात त्याच्या मागचे शास्त्रीय कारण जाणून घेऊयात आणि रांगोळीला आपल्या hindu संस्कृतीत पवित्र का मानले जाते हे जाणून घेऊयात. संस्कृत भाषेत रांगोळीला रंगावली असे म्हणतात. सौंदर्याचा साक्षात्कार आणि मांगल्याची सिद्धी हे रांगोळीचे उद्देश म्हणून मानलं जातं. रांगोळी म्हणजे गारगोटीच्या दगडाच्या चूर्णापासून तयार केली जाते. हे चूर्ण आणि रंग वापरून रेखाटलेल्या ओळींपासून काढली जाते. रांगोळीचा उगम धर्माच्या अनुबंधाने झाला असावा असे मानले जाते. रांगोळी मागचा उद्देश म्हणजे सुशोभीकरण. प्रत्येक दिवसाला किंवा प्रत्येक सणाला वेगवेगळ्या आकारांच्या सुंदर रांगोळ्या काढण्याची आपली परंपरा चालत आली आहे. असे म्हणतात की रांगोळी ही अशुभ शक्तींना घराचा उंबरठा ओलांडू देत नाही. सामान्यतः स्त्रिया जी रांगोळी काढतात ती घर सारवल्यावर, जमिनीवर, देवघरासमोर, जेवणाच्या ताटाभोवती, पूजेच्या पाटासमोर, तुळशीसमोर आणि प्रत्येक सणाला रांगोळी काढली जाते. ऐतिहासिक काळापासून रांगोळीचे अस्तित्व असल्याचे दाखवले जाते आणि संस्कृतीच्या विकासाचे प्रतिबिंबही रांगोळीत पडल्याचे प्रत्ययास येते. रांगोळी प्राचीन भारतीय परंपरेचा वारसा सांगते. रांगोळी या कलेचा उगम धर्माच्या अनुबंधातच झालेला आहे. रांगोळीचा उल्लेख रामायण, महाभारत तसेच वेदांसोबत इतर ग्रंथात आढळतो. सुमारे 1000 वर्षापूर्वी लिहिलेल्या कामसूत्र या ग्रंथात स्त्रियांना अवगत हव्या अशा 64 कलांमध्ये रांगोळी या कलेचा समावेश केला आहे. इसवी सन तिसऱ्या शतकात धान्याचा उपयोग करून रांगोळी काढली जात असे. सरस्वतीच्या मंदिरात तसेच कामदेव व शिवलिंग यांच्या पूजेसाठी विविध रंगीत फुलांच्या सहाय्याने रांगोळी काढली जात असे.
हेमचंद्राच्या देशी नाममाला या ग्रंथात तांदळाच्या पिठाने रांगोळी काढत असल्याचा उल्लेख आहे. संत जनाबाई यांच्या विठोबा चला मंदिरात या अभंगात रांगोळी घातली गुलालाची असा उल्लेख आढळून येतो. संत एकनाथांच्या गाथेत अंगणात काढल्या जाणाऱ्या रांगोळीचे वर्णन आढळून येते. गुढीपाडव्याला स्वागत यात्रा काळात रांगोळीचे गालिचे घातले जातात. या रांगोळीचे आयुष्य अगदीच कमी असले तरी त्यामागील भावना महत्त्वाची असते. महाराष्ट्रात रांगोळी ही प्रमुख लोककला असून तिचा वापर प्रामुख्याने इथल्या स्त्रियांनी केलेला दिसतो. काही लोकगीतांमधून घातली कणा रांगोळी असा उल्लेख आढळून आलेला आहे. रांगोळीला अल्पना असेही म्हटले जाते. अल्पना या रांगोळीचा उल्लेख कामसूत्रामध्ये 64 कलांपैकी एक मानले जाते. याचा अर्थ लेपन करणे असा होतो. प्राचीन काळात लोक असे मानतात की एक कलात्मक शहर आणि गाव धनधान्याने समृद्ध राहते, शिवाय जादुई प्रभावांपासून दूर राहतात. याच दृष्टिकोनातून अल्पना धार्मिक आणि सांस्कृतिक समारंभात काढण्याची प्रथा सुरू झाली. देशातील वेगवेगळ्या प्रांतात रांगोळीची विविधता दिसून येते. हिंदू सण समारंभ, उत्सव, विवाह उत्सव, पूजा, संस्कार विधी, मेळावा यांसारख्या प्रसंगात रांगोळ्या काढण्यात येतात. त्यामुळे भारतीय संस्कृतीत रांगोळीला खूप महत्त्व प्राप्त झाले आहे. धन्यवाद.